तर नमस्कार भावांनो, कसे आहात? I hope तुम्ही बरे असेल. तर आज आहे होळी दहन. अजून तर एरियामध्ये बघा शकता ॲडव्होकेट साहेब आले होते, लगेच गेले. ल- कशाला जाताय लगेच?
अरे पाच मिनट लगेगा.
हे पाच मिनिट लागताय.
अरे पाच हाथ तो लाओ.
पाच मिनिट लागताय खाना.
पाच मिनट में पाच.
ए टायमर लागा. तर भावांनो बघू शकता, फायनली आता मोहित दादा आणि आपले साऊ दादा येऊन आता काम चालू झालेले आहे. आताशी फक्त चालू झालेले आहे.
सामान आणलंय.
बर के.
अरे बाबा बाबा, आवरी गोणी भरून घास आवरी.
ए भाई, एक वर्ष नाही झाडायचे अजून.
अच्छा मनीष, ये ना एक बड़ा लेकर एक बड़ा सामने रख देंगे.
गौऱ्या पण आहेत का?
बड़ा है ना मेरे पास क्या गवत है अपने.
तो आगे रखेंगे ना, किधर है?
हाँ हाँ, लेकर आऊंगा मैं, रुकना.
तो तेरे घर पे है क्या? नहीं बोलता है ना, ये देने देते.
ये सब होने के बाद ये सब होने
बघा केवढी घास आणली.
देखो जैसा सही नहीं रहा, क्योंकि जब घास वास लग जाएगा ना तब घास के बाहर एक बड़ा गवत.
बडावाला ना
ऐसा गोल करके रख देंगे.
एक लगाते हैं, उसके बाजू में.
लकड़ी के बीच में गवत है.
हे
तुकडे हे बघ, तुकडेच करावं लागेल. मेरे बंटी शेठ आ चुके, बघू शकता. स्माइल बघा, स्माइल. हे बघा, हे तर आता जेवण करून आले, याचे पाच मिनिटं आता झालेत. हे बघा, हे हे आमचे जीन्स कारखान्याचे मालक, बघू शकता, बघू शकता, अक्षरशः विटा उचलायला लागतंय. हे बघा आपले कामवाले दादा झाडू बिडू झाडू बिडू मारताय.
प्रेम लवकर आला.
फायनली आता व्यंकटेश साहेब आलेले आहेत. तो फायनली गाइस, साहू दादा ने अभी मोठी गौरी आणली है, वो अभी रखेंगे हमारे धुमल साहब.
और ये गौरी, छोटा छोटा गौरी किधर है?
फायनली बघू शकता, झाली रेडी झाली. हे बघा, हे लहान लहान पोरावानी बघा कसे फुगे घेऊन फिरते, लहान पोरावानी फुगे घेऊन. आमचे बंट्या शेठ आलेले आहेत.
बाबा कोण आलं बघा. अरे बाबा बाबा, होळीला गुढीपाडवा कुठं आलं? आशा होता होळीला गुढीपाडवा कुठं आले? ए भाई हो,
लगते ना? कौन बोला हाथ नहीं लगते?
कोण बोललो?
आहे का आपल्याकडे?
अरे म्हणे विनोद पटकन जाऊन हार घेऊन ये, तीस रुपयाचा लगेच जा, धावत पळत लवकर.
आ कसम देव भाई चाबी घेऊ.
ते बंद कर, बंद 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 लवकर.
तो गाईज आता लगेच हार घ्यायला भेटू थोड्याच वेळात. टाटा. फायनली
अरे अक्षय, अक्षय आहे ना.
मेरा जो पीछे का ये है ना,
हा
अरे हाँ, मानो मानो.
उसके ऊपर धागा बांधेला, वो ले- खोल के लेके
ठीक आहे. तो फायनली आता थोड्याच वेळात होळी दहन होणार आहे. आपले भाऊ विशाल दादा आलेले आहेत, लय लांबून आलेले आहेत बिचारे, खूप थकलेत.
विशाल.
हे कुठं लावलंय? येईल की आणि काय. हे बघा धुमड साहेब लगेच घरी चालले आता, इथं बिझी आहे,
आणि त्यांना हे बघ, ऐक, तो आण ना बांधे.
थोड्याच वेळात भेटू. देखो क्या क्या चाहिए रे, क्या क्या चाहिए.
हे याला नाही, याला लावला त्याला, हा त्याला लाव. हे सुशांतकडे दे ना, सुशांत
हे बघा झाडू आणायला लावलंय
ए मोहित घे, मोहित शाहू
ते नीट बांध पण.
हा तेच करतो थांब.
दोनों नहीं दिसने, दोनों को.
भाई. सुरुवातपासून आम्ही तिघच काम करतोय, शेवटपर्यंत पण आम्ही तिघच करतोय. हे बघा इथं एक फोन मध्ये बिझी आहे, दोघं फोन मध्ये बिझी. हे तर बघा आडवा आडवा कोट झाले. ऍडव्होकेट ऍडव्होकेट ते टंग स्लिप ऑफ टंग आडवा कोट असं झालं ते. आमची दाराशी हायशी निघा
घे ना, लावून घे ना. पावणे अकरा झाले, घे ना. कागद पण घ्या, कागद पण घ्या.
मोबाईल टाकू नको पहिले, मोबाईल टाकशील शाहू.
एवढं नाही पेटणार एकदम. कागद घ्या, कागद कागद घ्या. कसं बेटा, इकडे घे ना, खाली घे ना, मग खाली घे ना.
नीचे रखना है मोहित, थोड़ा हल्का लेना.
हा असं खाली बसून घ्या. हा
मोहित थांब,
वो साइड जाना मनीष, वो साइड जा.
रुक रे
तो चलने से पहले.
घे गोल फिरून.
हाँ.
नाही गवत आहे.
गवत पटापट हे होऊन जाईल.
क्रॉस धर पाय पड.
ती अर्धी होळी दहन करून झाल्यानंतर रोहित मगरे आणि दिग दिगंबर बघा लगेच रेडी, फुगे फोडायला लगेच रेडी.
फोडू का?
हे आता येत आहेत, यांना आठ वाजता बोलवलं होतं. किती वाजले रे आता?
अरे ते बुमरँग कुठं आहे?
तुला आ- याच्यामध्ये थोडी ना बुम, हे बघा याच्यामध्ये बुमरँग पाहिजे याला. किती हुशार आहे.
हम्म हॅपी होळी, हॅपी होळी भावांना.
हा स्टोरी बघा मगरेची, I D mention करतो मी.
Subscribe subscribe my YouTube channel.
<laughs> तुझं हे याचं कधी आलं?
तुला सांगतोय तो, तुला सांग.
अच्छा सपोर्ट करायला सांगतोय. Thank you बाबा, thank you thank you.
मनीष अभी राउंड मारेगा, अभी राउंड मारेगा, चलना है.
ए चप्पल घाल ना, वरचं गवत पाड. ए पीछे से सबका जलाय थोडा थोडा. झाडू बघा, मोहितने लगेच माझ्याकडे झाडू पकडायला देऊन दिला. हे बघू शकता ऍडव्होकेट साहेब, साहेबांचा व्हाईट व्हाईट कोट जो असतो तो जळालेला आहे. तेरा किधर जला
मनीष इधर
बाबा?
हाँ.
मोबाईल घेऊन जाऊ तुझा.
गाइस एक यूट्यूबर को धमकी दे रहे,
आईच्या गावात. अरे तुझ्या मायला.
यूट्यूबर को धमकी देना मतलब.
अरे यूट्यूब पे मार भी खाएगा अभी, दो मिनट और रुका दो. ए आमची दुमड्या बाई.
धुमल साहब, धुमल साहब, धुमल साहब अभी दो शब्द बोलेंगे, क्या बोलेंगे?
पहिली बार गेला रे चायला शर्ट आहे.
और कुछ दो शब्द.
गांड मारा. हॅपी होली.
ए भाई हा बघू शकता गाडी बंद झालेली आहे. <laughs> जा बाबा तू, तू घरी जा, तू घरी जा.
आया मेरे कपड़ा बदल गया मेरे.
हा ठीक आहे, बटा बटा आएगा तो नहीं.
वो अच्छे बच्चे मालूम नहीं आएगा.
<laughs> मी काय बोलतो, एवढा एवढं कुठं होते?
बोला.
हे बघा, होळी दहन झाली.
उद्या उद्याची तयारी करायला गेलो होतो आम्ही. बघत होतो एखादा फार्म हाऊस भेटतो का, पण
अरे व्यंकेश चेहरा उदास झाला अरे, फार्म हाऊस नाही भेटला तर.
नाही, बांधायला दिलंय पण त्याचं काम रनिंग मध्ये. स्विमिंग पूल बांधलंय, फक्त त्यात पाणी भरायचं बाकी.
फार्म हाऊस खाली आहे माझा. फार्म हाऊस आहे माझा खाली.
तुझं नाही विचारला, ते प्रेम पाटीलचं विचारलंय आम्ही.
आहे, काम चालू आहे.
तुमचे ते वायगुरुवाले कुठे?
वाहेगुरुवाला दुबईला आहे ना.
दुबईला आहे.
हा, नको आता, त्याचा होलिका दहन चालू असेल तिकडे पण.
लावा बरं व्हिडिओ कॉल. नाही नाही
दुबईला पण होळी जात असेल ना बा?
नाही, दुबईला दुबईला भाई, दुबईला भाई, दुबईला होळी सांगतोय.
हा, थांब आत्ता करतो, थांब.
हा लावा लावा व्हिडिओ कॉल. हा
दुबईला होळी होते का ना?
आहे, आता प्रेम पाटील आपल्या देवाभाईला फोन लावतायत.
ऑनलाईन ऑनलाईन बा.
लाव लाव व्हिडिओ कॉल.
फ्लॅश मार ना.
नाही उचलणार भावा, तो कामात आहे.
हा बस.
मला माहिती होतं या टायमाला कोणतं काम करतो.
हे सगळ्यांना प्रसाद वाटून दे.
अरे वाट मनीष प्रसाद.
हे तिकडे कोण, तिकडे तिकडे वाट, इकडे तिकडे वाट, इकडे.
हो दोन मिनिटं.
एकटा एकटा शेवबुंदी लगेच.
खायला पाहिजे, चांगला असतं.
हा हे बघा, इथं तर लगेच तोंड पुसतंय बाई, लगेच लगेच संपलं. हा भाई, आम्हाला मोठा प्रसाद पाहिजे, मोठा, एवढा मोठा पूर्ण पिशवी दे ना भाऊ. <laughs>
हे हे गेला माशा गेला.
तिकडं होळी दहन चालू आहे, यांची चर्चा अलग चालू आहे.
नाही, आम्ही होळी किती वेळ चालेल त्याची विचार करतो, कॅल्क्युलेशन चालू आहे आमचं.
<laughs> लाईव्ह आहे का? ते फुगे मारले तर रेडी ठेवले डायरेक्ट, रेडी भाई, डायरेक्ट फायर.
व्लॉग अच्छा लगे तो लाइक करो, सब्सक्राइब करो, वरना।
काय टाकायचं, कोणाला टाकायचं वाद चालू आहे. अहो दादाचे परम मित्र जिगरी यार राणा राजपूत आलेले नाही, तर तुम्हाला कसं वाटतंय?
अच्छा हो गया नहीं आया भाई, अच्छा हो गया, मर गया, अच्छा हो गया.
<laughs> भाई ये ब्लॉग जाने वाला है.
हाँ अरे मर जाए वो,
धुमड दादा तुम्हाला कसं वाटतंय?
ऐसा लग रहा है हम होली जलाते जाते उसको भी जलाए साथ में.
आहे कुठं पण तो?
काय माहिती, आने वाला है, आने वाला है,
आने दे, फिर से जलाएंगे उसको.
ठीक आहे. <laughs> फायनली आता देवाला कॉल लावायचा विचार चालू आहे, पण भेटत नाही. आपले दुबईचे दादा, ब्राईटनेस वाढा रे.
हा, प्रायव्हसी ग्लास आहे.
कोण आया, कोण आया? महाकसम इतकी खराब बेइज्जती. अरे आला आला, परत आला, परत आला.
वाहेगुरु भावा, होळी दहन झाली का नाही तिकडं? होळी नाही का भावा? हे बघ आपल्या इथं भावा चालू आहे ना भावा.
आपल्या इथं तिकडे पण चालू आहे.
पंचवटीची झाली ना भावा. हा हा हातात काडी भावा ना, पोलीसवाल्यांची ती स्टाईल आहे ना भावा, हातात काडी, ब- ब- याच्यात तोंडात शिट्टी, ते सोडणार थोडी भावा. काय काय चालू काय? Happy Holi, happy Holi from India my brother. अरे हा ते पण हिंदी, सॉरी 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 भावा, मला वाटलं दुबईतले, मला वाटलं दुबईतले शेख असतील.
अरे ते पण हिंदीचे.
हबीबी
हबीबी कम टू दुबई.
हा जेठाला आली नाही हा, आता होळी दहन झाली, आता पुढचं बघू काय नियोजन आहे.
भाई तू अगर कल रहता था ना बहुत मजा आता था भाई. ब्लॉग जाने वाले है ब्लॉग.
काय विषय आले ना होळीला?
भावा कसं वाटतंय?
Enjoy enjoy enjoy.
लकड़ी वैसा खड़ा वैसे रहने दे, राणा आएगा तो राणा को सुला के उसके ऊपर लकड़ी डाल देगा डायरेक्ट, समझा?
शपथ.
अभी बैठा है ना मैं.
ए अडू शकता, शेवटी राणा शेठ आलेले आहेत. बघू शकता सगळा कार्यक्रम आपटलेला आहे, आटपलेला आहे, सॉरी आटपलेला आहे.
त्याच्यानंतर त्याला सकाळी विचारलं, काय रे, काय केलं तू असं?
भाऊचा चेहरा बघू शकता, आता आलेले आहेत.
हे काहीतरी मार, डायलॉग मार.
तर फायनली आमचं बघू शकता होळी दहन वगैरे सगळं कंप्लीट झालेलं आहे. आता उद्या डायरेक्ट बंटी आता फुल होळीची पार्टी देणार आहे उद्या. उद्या फुल पार्टी, उद्या फुल राडे. तर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata bye bye, see you. सगळ्यांना हॅपी होली, टाटा.